श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाचिया चरण. करसंपुष्ट जोडून विणवितसे तया वेळी. जय जया सिद्ध योगीश्वरा, तूची ज्योती अंधकारा, भक्तजनांच्या मनोहरा, भवसागर तारका. अज्ञान तिमिरजनित निजलो होतो मंदोन्मत, गुरुचरित्र मज अमृत प्राशन करविले दातारा. त्याणे झाले मज चेत ज्ञानसूर्य प्रकाश होत, तुझे कृपेने जागृत जाहलो स्वामी सिद्धमुनी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा, कृपा करी गा दातारा म्हणोनी लागला चरणासी. एकोणी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण, सांगतसे विस्तारून गुरुमहिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन एके गुरुची कथा. औदुंबर तळी अतिप्रीती होते श्रीगुरु परियेसा. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न. अनेक पुण्यवृक्ष त्यजून कायक प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणोनी सांगती वेदशास्त्र. श्रीगुरुप्रीती औदुंबर कवण कारण निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याचिका वृत्तांता. जधी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारिला. नखे करुणी दैत्यासी विदारिले कोपेसी. आतंड काढून या हर्षी घातली माळ गळा नरहरीने. त्या दैत्याचे पोटी विष होते काळकुटी. जैसी वडवाग्नी मोठी तैसे विष परियेसा. विदारण करिता दैत्यासी वेधले विष त्या नखांसी. तापली नखे बहुवसी एक शिष्या एकचित्ते. तये समयी महालक्ष्मी येओणी आली अतिप्रेमी. औदुंबर फळनामी शांती कारणे नखासी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात. विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह झा शांत झाला. शांत जाहला नृसिंहदेव देता झाला लक्ष्मीसी खेव. संतोषोनी उभयदेव वर देती तये वेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी. सदा फळित तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय त्वरितसी. तुझ देखांती परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवितील मनुष्य लोक अखिल काम्य पावणी एक. फळ प्राप्त होय निके पापा वेगळा होय नर. वांझ नारी सेवा करीती पुत्र होतील तिसी त्वरिता. जे नर असतील दैन्य पीडिता सेवित होतील श्रियायुक्त.
तुझी छाई बैसोन जे जन करती जपानुष्ठान अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यासी. तुझे छाई जळात स्नान करीती पुण्य बहुत भागीरथी स्नान करीत तितुके पुण्य परियेसा. तुझ सेविती त्या नरासी व्याधी नव्हती कवणे दिवसी ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेसी कल्पना पुरवी भरवसी कलियुगी कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझपाशी लक्ष्मीसहित शांतीसी म्हणोनी वर देती हर्षी नरसिंहमूर्ती तये वेळी. ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोची कल्पतरू नरसिंहमूर्ती होता उग्र शांत झाली तयापाशी. या कारणे श्री गुरुमूर्ती नृसिंह मंत्र उपासना करीती उग्रत्वाची करावया शांती औदुंबरी वास असे. अवतार आपण तयाचे स्नान आपुले असे साचे शांतवन करावया उग्रत्वाचे म्हणोनी वास औदुंबरी. सहज वृक्ष तो औदुंबर कल्पवृक्ष समान तरू विशेषे वास केला श्रीगुरु कल्पिली फळे तेथे होती. तया कल्पद्रुमातळी होते श्रीगुरु स्तोळमौळी ब्रह्मा विष्णू नेत्रभाळी देह मानुषी धरोणी भक्तजना तारणार्थ पावन करीती समस्त तीर्थ अवतार त्रयमूर्ती गुरुनाथ भूमीवरी वर्तत असे. वक्षास्थळी अहर्निशी श्रीगुरु असती गौपेसी मध्यान्ह कळ समयासी समारंभ होय तेथे. अमरेश्वर सरनिधानी वसई चौसष्ट योगिनी पूजा करावया मध्यान्नी श्री गुरुजवळी येती नित्य. नमन करुणी श्री गुरुसी नेती आपुले मंदिरासी पूजा करीती विधीसी गंध परिमळ कुसुमी. आरोग्यणी तया घरी पुनरपी येती औदुंबरी एके समयी द्विजवरी विस्मय करती देखोनिया. म्हणती अभिन याती कैसा न करी भिक्षा ग्रामांत ऐसा असतो सदा अरण्यवासा कवणे परी काळकंठी. पाहू याचे वर्तमान कैसा क्रमितो दीनमान एखादा नर ठेवून पाहो अंत यतीश्वराचा. ऐसे विचारुनी मानसी गेले संगमस्थानासी माध्यान्ह समयी तयांसी भय उपजले अंतःकरणी. पाहू म्हणती श्रीगुरूचा अंत तेची जाती यमपंथ ऐसे विप्र मंदोमत अधोगतीचे तेची इष्ट.
उपजता भय ब्राह्मणासी गेले आपुले स्थानासी. गंगनुज थडियेसी होता वृत्ती राखीत. त्याने देखिले श्रीगुरूसी आपल्या योगिनी पूजेसी. गंगेमध्ये येता कैसी मार्ग जाहला जळात. विस्मय करी तो नरू म्हणे कैसा यतीश्वरू. विभाग झाला गंगापुरू केवी गेले गंगेत. श्रीगुरु ते नेऊनी पूजा केली त्या योगिनी. भिक्षा तेथे करोनी आले मागुती बाहेर. पाहात होता गंगानुज म्हणे कैसे जाहले चोज. अवतार होईल ईश्वर काज म्हणोनी पूजिती देवकन्या. येर दिवसी मागुती हाती घेऊनी आरती. देवकन्या ओवाळीती श्रीगुरु ते नमुनिया. पुन्हा गंगा प्रवाहात श्रीगुरु निघाले योगिनी सहित. हो का नर होता पाहात तोही गेला सवेची. नदीतीरी जाता श्रीगुरु विभार जाहले गंगेत द्वारू. भितरी दिसे अनुपमपुर रत्नखचित गोपुरेसी. अमरावती समान नगर जैसी तेजे दिनकर. श्रीगुरु जाताची समस्तपुर घेऊनी आले आरती. ओवाळून आरती नेले आपले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचिती बैसो घालिती तया समयी. पूजा करीती विधीसी जे कै उपचार षोडसी. अनेका परी षड्रसेसी आरोगिले तयेवेळी.
श्रीगुरु दिसती तया स्थानी त्रयमूर्ती जैसा शूलपाणी. पूजा घेऊनी तत्क्षणी मग परतले तयेवेळी. देखोनिया तया नरासी म्हणती तू का आलासी. विनवी तो नर स्वामियासी सहज आलो दर्शना ते. म्हणोनी लागला गुरुचरणी तल्लीन होऊनी अंतःकरणी. म्हणे स्वामी गिरिजारमणा होसी त्रयमूर्ती तूची एक. न कळे तुझे स्वरूप ज्ञान संसार माया वेष्टून. तू तारक या भवानी उद्धारावे स्वामिया. तू तारका विश्वासी म्हणोनी भूमी अवतरलासी. अज्ञान म्हणिजे रजनीसी ज्योतिस्वरूप तुची एक. तुझे दर्शन होय ज्यासी सर्वाभीष्ट फळे होय त्यासी. इहपर अप्रयासी जोडे नरा न लागता क्षण. ऐशा परी तो देखा स्तुती करीतो नर एका. संतोषुनी गुरुनायके आश्वासिले तयावेळी. श्रीगुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परियेसी. जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. तेथील वर्तमान ऐसी न सांगावे कवणासी. जया दिवशी प्रकट करीसी तुते हानी होईल जाण.
येणे परी तयासी श्रीगुरु सांगती परियेसी. लाले औदुंबरापाशी गंगानुज समागमे. श्रीगुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुज आपण. वृत्तिस्थानी जाताची क्षण निधान त्यासी लाधले. ज्ञानव तो झाला नरू नित्यसेवा करीतो गुरु. पुत्र पौत्र श्रियाकर महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्रीगुरूसी नमन करी प्रतिदिवसी. सेवा करी कलयत्रेसी एकोभावे करोनिया. वर्तता ऐसे एके दिवशी आली पौर्णिमा माघमासी. नमन करुणी श्रीगुरूसी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघस्नानी प्रयाग थोरू. म्हणोनी सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गयास्थान कैसे वाराणसी भुवन. नरो आपण यतिहीन कृपा करणे स्वामिया. श्रीगुरु म्हणती तयासी पंचगंगा संगमेती. प्रयाग जाणावे भरवसी काशीपुर ते जुगुळ. दक्षिण गया कोल्हापूर त्रिस्थळी ऐसे मनोहर. जरी पहासी प्रत्यक्षकार दाविन तुज चाल आता. बैसले होते व्याघ्रजिनी धरी गा मागे दृढ करुणी. मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातकाळी. तेथे स्नान करुणी गेले काशीस मध्यान्नी. विश्वनाथा दाखवुनी सर्वेची गेले गयेसी. ऐसी त्रिस्थळी आचरोनी आले परतोनी अस्तमानी. येणे परी तया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्रीगुरुमूर्ती प्रकट झाली ऐसी कीर्ती. श्रीगुरु म्हणी विचारिती आता येथे गौप्य व्हावे. ऐसे परी तया स्थानी प्रकट झाले श्रीगुरुमुनी. अमरेश्वरा ते पुसोनी निघत झाले तये वेळी. श्रीगुरु निघता तेथोनी आल्या चौसष्ट योगिनी. निनविताती करुणावचनी आम्हा सोडुनी केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरती दोषी. अन्नपूर्णा तुम्हापाशी केवी राहू स्वामिया. येणे परी श्रीगुरूसी योगिनी विनविती भक्तीसी. भक्तवत्सले संतोषी दिधला वर वेळी. श्रीगुरु म्हणती तयासी सदा असो औदुंबरेसी. प्रकटार्थ जाणे पूर्वेसी स्थान अमुचे येथेची असे. तुम्ही राहावे येथे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी. अन्नपूर्णा प्रीतिकरी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर. अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत. मनःकामना होय त्वरित तुम्ही ह्यासी साह्य करावे. तुम्हा सहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी. पूजा करीती जे तत्परी मनःकामना पूर्ती जाणा. येथे असे अन्नपूर्णा नित्य करीती आराधना. तेणे होय कामना अतुर्विध पुरुषार्थ.
पापविनाशी काम्यतीर्थ सिद्ध तीर्था स्नान करीत सात वेळ स्तपन करीत तुम्हा सहित औदुंबरी. साठी वर्षे वांझेसी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पापनाशी स्नान मात्रे त्या तीर्था. सोमसूर्यग्रहणीसी अथवा मास संक्रांतीसी स्नान करीती फळे कैसी एका श्रोते एकचित्ते. शृंगखूर सुवर्णसी अलंकृत धेनुसी सहस्त्र कपिला ब्राह्मणासी सुरनदीतीरी एका भोजन दिले फळ असे. औदुंबर वृक्षातळी जप करीती जे मन निर्मळी कोटी गुणे होती फळे होम केलिया तैसेची. रुद्र जपोनी एकादशी पूजा करीती मनोमानसी अतिरुद्र केले फळ सृष्टी एकचित्ते परियेसा. मंदगती प्रदक्षिणा करिता होय अनंत पुण्य पदोपदी वाजपेय यज्ञ फळ देते परियेसा. नमन करीती तये परी पुण्य असे अपरांपरी प्रदक्षिणा दोन चारी करोणी करणे नमस्कार. कुष्ठ असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा लक्ष वेळ करिता जाणा देवा समान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू म्हणून सांगताती गुरु चौसष्ट योगिनीसी. ऐसा निरोप देऊन श्रीगुरु निघाले तेथून. जेथे होते गाणगाभुवन भीमातीरी अनुपम. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत. औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य राहोनी औदुंबरी प्रकट रूपे गाणगापुरी राहिले गुरुप्रीती करी प्रख्यात झाले परियेसा. सिद्ध मने नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी प्रकट झाले बहुवसी गाणगापुरी परियेसा. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. भक्तिपूर्वक एकती नर लाभे चतुर्विध पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनु जे एकती भक्तजनु त्याचे घरी निधानु सकळाभीष्टे पावती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे औदुंबर वृक्षमहिमान योगिनी प्रतिदिन दर्शन तथा वरप्रदान नाम एकोणविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.